मित्रांनो, Anandwadi Champion Trophy ही स्पर्धा मित्रांनो उद्यापासून म्हणजे दोन तारखेपासून सुरू होत आहे. तर मित्रांनो, सोळा ओपनचे संघ या स्पर्धेत खेळणार आहेत. तर ते कुठले संघ आहेत ते आज आपण पाहणार आहोत आणि या स्पर्धेचे संपूर्ण लॉट्स आपल्याकडे आलेले आहेत. त्याआधी मित्रांनो, या स्पर्धेचे पहिले पारितोषिक आहे तीन लाख, दुसरे आहे दीड लाख आणि मॅन ऑफ the सिरीजसाठी बाईक आहे. तर मित्रांनो, डे वनचा आपण शेड्यूल बघू दोन तारखेचा. पहिला सामना कोयांदे इलेव्हन कळवी वर्सेस प्रशांत वारियर ऐनाल, चार वाजता मित्रांनो संध्याकाळी सामना सुरू होईल. दुसरा सामना मोहम्मद कैफ इलेव्हन कातील वर्सेस अवधूत स्पोर्ट्स कणकवली. तर मित्रांनो, पाच वाजता सामना सुरू होईल. तर मित्रांनो, साखळी पद्धतीने आपल्याला हे सामने पाहायला मिळणार आहेत. आता आपण पाहू तीन तारखेचे लॉट्स. तर मित्रांनो, पहिला सामना श्रीतेज इलेव्हन पुणे वर्सेस भैराई देवी मैत्री पॅकर्स मोंड, चार वाजता संध्याकाळी सामना सुरू होईल. दुसरा सामना सी बर्ड्स रेडी वर्सेस गाबिट स्पोर्ट्स मुंबई. तर मित्रांनो, पाच वाजता संध्याकाळी सामना सुरू होईल. आता आपण पाहू चार तारखेचे लॉट्स, ग्रुप सी. तर मित्रांनो, पहिला सामना असणार आहे मिसबा हॉलिडे कातील वर्सेस मुंबई धमाका, संध्याकाळी चार वाजता सामना सुरू होईल. दुसरा सामना बांदेश्वर बांदा वर्सेस साकीब इलेव्हन विजयदुर्ग. तर मित्रांनो, पाच वाजता सामना सुरू होईल. असे होते ग्रुप सीचे लॉट्स. आता आपण पाहू ग्रुप डीचे लॉट्स पाच जानेवारी दोन हजार चोवीस. तर मित्रांनो, पहिला सामना रणझुंजार वैभववाडी वर्सेस परी इलेव्हन विदर्भ, चार वाजता सामना सुरू होईल. दुसरा सामना यशवंतराव भाऊ पाचांगे शिरसाट स्पोर्ट्स पुणे वर्सेस तिरुपती सावर्डे, पाच वाजता संध्याकाळी सामना सुरू होईल. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.